नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात नारळाचे विविध प्रकारचे जाती आणि नारळ गळतीवर काय उपाय आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि या व्हिडिओवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर शेतकरी मित्रांनो, नारळ लागवडीसाठी अनेक उत्तम वाण उपलब्ध आहेत, ज्यांची निवड तुम्ही तुमच्या स्थानिक हवामान, मातीचा प्रकार आणि तुमच्या गरजेनुसार करू शकता. आज आपण प्रमुख वाण आणि त्याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नारळाचे प्रमुख वाण कोणते आहेत? तर नारळाचे मुख्यतः तीन प्रकार आहेत. त्यामध्ये उंच, बुटके आणि संकरित हे तीन प्रकारचे वाण आहेत. त्यामध्ये एक नंबरचं जे उंच वाण आहे त्यामध्ये साधारणपणे साठ ते ऐंशी वर्षापर्यंत उत्पादन देतात आणि त्यांची उंची जास्त असते. त्यांना फळे येण्यास सहा ते आठ वर्ष लागतात. पश्चिम किनाराच्या भागामध्ये जी उंच असणारी नारळाची झाडे आहेत त्यांची वैशिष्ट्ये अशी की हे महाराष्ट्रात आणि पश्चिम किनारपट्टीवर अत्यंत लोकप्रिय आहेत. याची वाढ चांगली होते आणि ते विविध प्रकारच्या जमिनी आणि हवामानाला जुळवून घेतात. यातून उत्पादन आपल्याला प्रतिवर्षी प्रति झाड ऐंशी ते शंभर नारळ एवढे मिळते. यामध्ये नारळाचा प्रकार जर बघायचा झाला तर मध्यम ते मोठ्या आकाराचे नारळ, जाड कवच आणि चांगले खोबरे आणि गोड पाणी मिळतं. याचा उपयोग प्रामुख्याने खोबरेल तेल आणि खोबरे आणि नीरा काढण्यासाठी केला जातो. पूर्व किनाऱ्यावरील उंच वाण कोणते आहेत तर त्याची वैशिष्ट्ये बघूयात. हे वाण पश्चिम किनारा उंचीसारखेच असून पूर्व किनारपट्टीवर जास्त आढळते. हे दुष्काळ आणि काही प्रमाणात क्षारयुक्त जमिनीस प्रतिरोधक आहे. यातून उत्पादन आपल्याला प्रति झाड सत्तर ते ऐंशी सत्तर ते नव्वद नारळ एवढं आपल्याला मिळतं. मध्यम आकाराचे नारळ, चांगले खोबरे यातून आपल्याला मिळतं. त्याचबरोबर लक्षद्वीप ऑर्डनरी हे एक वाण आहे आणि या वाणाचं वैशिष्ट्य असं की या वाणाला चंद्राकल्पा असंही म्हणलं जातं. हे नारळ जे आहे ते मोठे असतात आणि खोबऱ्यासाठी उत्तम अशा मानले जातात. यातून आपल्याला प्रति झाड शंभर ते एकशे वीस नारळ मिळतात. मोठे नारळ, भरपूर खोबरे यातून आपल्याला मिळतं. पुढचा वाण आहे केरळ ऑर्डिनरी. केरळमध्ये सामान्यपणे लागवड केले जाणारे असे हे वाण आहे आणि यातून उत्पादन आपल्याला प्रति झाड साठ ते ऐंशी एवढे नारळ मिळतात.
त्याचबरोबर अंदमान ऑर्डनरी हा एक वाण आहे आणि ह्या वाणाचं वैशिष्ट्य असं की हे वाण अंदमान निकोबार बेटांवरून आलं आहे आणि चांगल्या उत्पादनासाठी हे ओळखलं जातं. त्याचबरोबर बुटके वाण आपण आता पाहूयात. त्यामध्ये हे वाण जे आहे ते तीस ते चाळीस वर्षापर्यंत उत्पादन देतात आणि त्यांची उंची कमी असते आणि यांना फळं येण्यास तीन ते चार वर्ष लागतात आणि हे मुख्यतः नारळ पाणी पिण्यासाठी ह्या नारळांचा वापर केला जातो. चोघाट ग्रीन ड्वार्फ हा एक वाण आहे. हा जो वाण आहे तो हिरव्या रंगाच्या नारळासाठी ओळखला जातो आणि यातील पाणी खूप गोड आणि पौष्टिक असतं. यातून आपल्याला उत्पादन जे आहे ते प्रति झाड साठ ते सत्तर नारळ एवढं मिळतं. लहान ते मध्यम आकाराचे भरपूर गोड पाणी असणारे असे हे वाण आहे. मुख्यतः याचा उपयोग नारळ पाणी पिण्यासाठी केला जातो. पुढचा वाण आहे चोघाट ऑरेंज ड्वॉर्फ. हा वाण जो आहे तो केशरी रंगाच्या नारळासाठी प्रसिद्ध आहे. याचे पाणी गोड असते आणि यातून उत्पादन आपल्याला प्रति झाड पन्नास ते साठ नारळ एवढं मिळतं. याचा उपयोग प्रामुख्याने नारळ पाणी यासाठी केला जातो. पुढचा वाण आहे मलायन ड्वार्फ. हे वाण हिरव्या, नारंगी आणि पिवळ्या रंगामध्ये उपलब्ध आहे. याची वाढ झपाट्याने होते आणि लवकर फळे जे आहेत ते या वाणाला येतात. यातून उत्पादन आपल्याला प्रति झाड पन्नास ते सत्तर नारळ एवढे मिळतात. याचा उपयोग नारळ पाणी पिण्यासाठी प्रामुख्याने केला जातो. पुढचा वाण आहे गंगा बोंडम. हा आंध्र प्रदेशामध्ये विकसित केलेला असा वाण आहे. नारंगी रंगाचे हा जो आहे तो वाण आहे. यातून आपल्याला उत्पादन प्रति झाड साठ ते ऐंशी नारळ एवढं मिळतं. त्याचबरोबर संकरित वाण जे आहे ते हे वाण उंच आणि बुटक्या वाणांच्या संकरातून तयार केलेलं वाण असतं. त्यामुळे त्यांना दोन्हीचे चांगले गुणधर्म जे आहे ते मिळतात आणि त्यांना लवकर फळं येतात आणि उत्पादनही जास्त मिळतं. यामध्ये प्रामुख्याने केरा संकर हे वाणसुद्धा खूप लोकप्रिय आहे आणि याचं वैशिष्ट्य असं की पश्चिम किनारा उंच आणि चोघाट ग्रीन डॉर्फ यांच्या संकरातून तयार केलेला आहे आणि उच्च उत्पादन देणारं असं हे वाण आहे. यातून उत्पादन आपल्याला प्रति झाड शंभर ते एकशे वीस नारळ एवढं मिळतं. नारळाचा प्रकार जो आहे तो यामध्ये मध्यम ते मोठे, चांगले खोबरे असणारे आणि उत्तम पाणी असणारे नारळ मिळतात. पुढचा त्यातलं एक वाण आहे केरा सौभाग्य. हे वाण डब्ल्यू सी टी आणि मलायन येलो डॉर्फ यांच्या संकरातून बनवलेलं आहे. यातून उत्पादन आपल्याला प्रति झाड नव्वद ते एकशे दहा नारळ एवढे मिळतात. पुढचा वाण आहे चंद्रकल्प.
त्यामध्ये W C T plus C O D यातून हा संकरित केलेला असा वाण आहे. यामध्ये डब्ल्यू सी टी आणि चोघाट ऑरेंज डॉर्फ यांच्या संकरातून तयार केलेला हा चंद्रकल्प असा वाण आहे. यातून प्रति झाड आपल्याला शंभर ते एकशे पंधरा नारळ एवढे मिळतात. संकरित वाणामधला आनंदगंगा हा एक वाण आहे. हा वाण अंदमान येलो डॉर्फ आणि पश्चिम किनारा उंच यांच्या संकरातून तयार केलेला वाण आहे. प्रति झाड यातून आपल्याला शंभर ते एकशे वीस नारळ एवढं उत्पादन मिळतं. पुढचा वाण आहे काल्प कल्प. याचं वैशिष्ट्य असे की हे पूर्व किनारा उंच आणि मलाईन याला डॉर्फ यांच्या संकरातून तयार केलेला वाण आहे. यातून प्रति झाड नव्वद ते एकशे दहा नारळ एवढे आपल्याला उत्पादन मिळतं. होणाऱ्या नारळ गळतीवर उपाय काय आहेत तर आता आपण पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, नारळ गळती ही एक सामान्य समस्या आहे ज्यात नारळाची लहान फळं परिपक्व होण्यापूर्वीच गळून पडतात. याची अनेक कारणे असू शकतात, त्यावर आधारित आपण उपाय पाहूयात. तर एक आहे पोषण कमतरता. तर शेतकरी मित्रांनो, याचं कारण जर बघायचं झालं तर बोरॉन, मॅग्नेशियम, पोटॅशियम किंवा इतर सूक्ष्म पोषक तत्वांची कमतरता असणे. यावर उपाय काय तर संतुलित खत व्यवस्थापन करणे महत्त्वाचं असतं. त्यामध्ये शिफारस केलेल्या प्रमाणात रासायनिक खते आपण देऊ शकतो. त्याचप्रमाणे सूक्ष्म अन्नद्रव्ये, त्यामध्ये प्रामुख्याने बोरॉन म्हणजेच बोरॅक्स, मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे चिलेटेड आणि झिंक सल्फेट यांचा वापर करू शकतो. पंधरा ते वीस ग्रॅम बोरॅक्स प्रति झाड वर्षातून एकदा आपण देऊ शकतो. सेंद्रिय खतामध्ये शेणखत, कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत यांचा नियमित वापर करू शकतो, ज्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि पोषक तत्वांची उपलब्धता जी आहे ती वाढते. फवारणीमध्ये आपल्याला कमतरता त्वरित भरून करण्यासाठी सूक्ष्म अन्नद्रव्यांची उदाहरणार्थ बोरॉन, झिंक याची फवारणी करू शकतो. कोणत्याही रासायनिक औषधांची फवारणी करत असताना कृषी तज्ज्ञांचा सल्ला घेणे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे कृषी तज्ज्ञांचा योग्य सल्ला घेऊन आपण रासायनिक खतांची फवारणी करू शकतो. पुढचा मुद्दा आहे पाणी व्यवस्थापन. तर पाण्याची कमतरता विशेषतः उन्हाळ्यामध्ये किंवा आपल्याला जाणवते. तर या पाण्याच्या कमतरतेवर मुळे सुद्धा पा फळांची गळती जी आहे ती मोठ्या प्रमाणात होते. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपल्याला कोरड्या हंगामात झाडाला नियमितपणे पाणी, पुरेसे पाणी देणे अतिशय महत्त्वाचं असतं. प्रौढ झाडाला दररोज चाळीस ते पन्नास लिटर पाण्याची आवश्यकता असते. आपण ठिबक सिंचनाचा वापर करून देखील चांगल्या प्रकारे पाण्याचा वापर जो आहे तो करू शकतो. तर पाण्याचा निचरा होणे देखील यासाठी खूप महत्त्वाचं असतं. जास्त पाऊस झाल्यास किंवा पाणी साचल्यास पाण्याचा योग्य निचरा होण्याची व्यवस्था करणे अतिशय महत्त्वाचं असतं.
हार्मोनल असंतुलन सुद्धा याला कारणीभूत असतं, कारण झाडामध्ये नैसर्गिकरित्या होणारे हार्मोनल बदल ज्यामुळे सुद्धा फळे गळतात. यावर उपाय काय तर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर्स, काही वेळा अल्फा नॅफ्थॅलिन ॲसेटिक ॲसिड यासारख्या हार्मोनल स्प्रेचा वापर फळगळ थांबवण्यासाठी केला जातो, पण याचा वापर कृषी तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसारच करणे अतिशय फायदेशीर असते. त्याचबरोबर जुनी झाडे, खूप जुनी झालेली झाडे नैसर्गिकरित्या कमी उत्पादन देतात आणि फळे गळण्याचे प्रमाण वाढते. यावर उपाय काय तर आपल्याला या ठिकाणी जे आहे ते नूतनीकरण करणे अतिशय महत्त्वाचं असतं. जुन्या झाडांची जागा नवीन आणि सुधारित वाणांच्या रोपांनी घेणे हा दीर्घकालीन उपाय असू शकतो. तर नारळ गळती कमी करण्यासाठी आपण ह्या उपाययोजनांचा एकत्रित वापर करणे प्रभावी ठरते आणि वेळोवेळी आपण आपल्या स्थानिक कृषी विद्यापीठातील किंवा कृषी विभागातील तज्ज्ञांचा सल्ला घेऊन यावर चांगल्या प्रकारचं आपण फळगळतीवर नियंत्रण मिळवू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्याही रासायनिक खतांचा जर वापर करत असाल किंवा फवारणी करत असाल तर तुमच्या स्थानिक कृषी अधिकाऱ्यांचा सल्ला अवश्य घ्या आणि मगच तुम्ही रासायनिक खतांची फवारणी करू शकता. तर अशा प्रकारे नारळ गळतीवर योग्य उपाययोजना करून आपण त्यावर नियंत्रण मिळवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.